नमस्कार, Life with Meera and Parth या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे मीराचा बर्थडे आणि मीराच्या बर्थडेची प्रिपरेशन चालू होती. तर मीराच्या आत्तू आहेत, तर त्या तिच्या बर्थडेची प्रिपरेशन करत होत्या सकाळी सकाळीच. तर मी मीरासाठी पावभाजी बनवणार होते आज, कारण तिच्या आवडीचा मेनू आहे पावभाजी. तिला बर्थडेला नेहमी काय करायचं विचारलं तर तिला पावभाजीच खायची असते, त्यामुळे आज मी पावभाजी बनवली होती. आणि आजचा जो हा व्लॉग आहे तर हा खूप मोठा व्लॉग झाला असता, त्यामुळे मी हा जो व्लॉग आहे तर तो दोन पार्टमध्ये डिवाइड केला आणि दोन पार्ट मी पोस्ट करणार आहे. तर आज आम्ही घरी केलेला बर्थडे ते सेलिब्रेट केलेलं जे आहे तर ते व्हिडिओ केलं होतं. आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही परत वाईमध्ये मामाने पण बर्थडे केला, ते असं वेगवेगळ्या ठिकाणचं आम्ही केलं होतं व्हिडिओ. तर इथे मीराच्या आजी होत्या, त्या मीराला टॉप शिवणार होत्या आणि हे मीराचं बर्थडे सरप्राईज होतं. तिचा आठवा बर्थडे आहे, त्यामुळे आम्ही तिला आठ वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट्स दिले होते आणि हे तिच्या आतून मी थोडंसं डेकोरेशन वगैरे केलं होतं, तर त्याचा व्हिडिओ आहे. आणि बाजूला गिफ्ट पण मांडले होते तिचे आठ. त्यानंतर टिपॉयवर पण थोडंसं डेकोरेटिव्ह केलं होतं आणि तिच्या आवडीचा रेनबो केक पण आणलं होतं. तर ती स्वतःच गेली होती केक आणण्यासाठी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी थोडं लवकरच आम्हाला आवरायचं होतं, त्याच्यामुळे केक आदल्या दिवशी रात्री आणला होता. आणि इथे आतून मी मीराच्या सर्व काही केलं अरेंज आणि हेच तिला सरप्राईज दिले आम्ही. तर एवढी खुश झाली होती सगळे गिफ्ट्स बघून, पण सगळ्यात जास्त तिला गिफ्ट आवडलं होतं. तर एक लॉकची डायरी दिली होती तिच्या आतूने. तर आतूने दिलेलं गिफ्ट हे नेहमीच आवडीचं असतं, त्यामुळे तिला ते गिफ्ट फार आवडलं होतं. आणि हे जे सगळे गिफ्ट्स आहेत तर हे ऑलरेडी आम्ही घेऊन ठेवले होते. त्यातले काही गिफ्ट आहेत तर ते तिकडे गावी गेल्यानंतर त्याच्या आतून मी आणले होते आणि रॅपिंग केलं होतं घरीच. तर आता हे सर्व गिफ्ट घेतलेत. आता मॅडमचं चाललं गिफ्ट एक एक ओपन करणं, केक वगैरे तर नंतर, ऑप्शन पण नंतर. पहिलं तिला गिफ्ट बघायचं होतं, ती खूप एक्सायटेड होती गिफ्टसाठी. आणि कोणाचाही बर्थडे असो ती नेहमी एक्सायटेड असते. आणि आजचे जे गिफ्ट आहेत तर ती खोलत होते आणि पार्थचं चाललं होतं की दीदी तुझे जे गिफ्ट आहेत तर ते मला शेअर करायचे, काही गिफ्ट शेअर करू शकते, काही गिफ्ट नाही शेअर करू शकत. तर ते सगळं त्याचं चाललं होतं की दीदी तुम्हाला हे शेअर करायचं आहे, हे तुम्हाला शेअर नाही करू शकत, असंच डिस्कशन दोघांचं चाललं होतं. आणि हे आहे आत्तूने आणलेलं गिफ्ट. त्याच्या एक्सप्रेशन तुम्ही बघू शकता तिच्या, अतिशय खुश होती ते गिफ्ट बघून, तिला फार आवडलं. त्यानंतर वेगवेगळे होते हेअर बेल्ट, आधी तर बुक्स होते दोन, एक स्टोरी बुक होतं, त्यानंतर एक ड्रॉइंग बुक होतं, त्यानंतर कॅडबरी. हे बघून पण ती खूप खुश झाली. काही आवडीच्या गोष्टी असतात मुलांच्या.
तर असंच तिला पण सरप्राईज इतर कोणाला द्यायचं असेल तर ते फार आवडतं. तिच्या आवडीचं काम आहे सरप्राईज, त्यामुळे तिला जे दिलेलं सरप्राईज आहे तेही तिला खूप आवडलं. आणि एक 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 करून तिला आम्ही सर्वांनी हेल्प केली गिफ्ट ओपन करण्यासाठी. सर्व जे गिफ्ट आहेत तिने इतके जपून ठेवले आणि ते त्यानंतर आणि हे लास्टचं जे गिफ्ट आहे हे तर ती जवळपास दोन दिवस घालूनच बसली होती. आवडीचं गिफ्ट असल्यामुळे ते सतत त्याच्याकडे लक्ष जात होतं तिचं. त्यानंतर आम्ही सर्वजणांनी, घरातले सर्वजण आहेत तर ते औक्षण करणार होतो एक एक करून. आणि पार्थ काही तिच्या बाजूचं बिलकुल हललं नाही. आणि आम्ही जे सर्व गिफ्ट आणले होते ते प्रत्येकाच्या हातामध्ये द्यायचं काम चालू होतं. इथे मीराच्या आत्तू आहेत तर ते सगळ्यांचे फोटोज काढत होते आणि मी व्हिडिओ घेत होते सगळे. तर आई, आजी, आजोबा सगळ्यांनी, आत्तू सगळ्यांनी तिचं औक्षण केलं. तर पार्थ तर बऱ्यापैकी तिच्या साईडलाच बसला होता आणि मी बऱ्यापैकी व्हिडिओ घेतले सगळे. तर खूप खुश होती ती आज, कारण तिला भरपूर सारे सरप्राईज भेटले होते. त्यानंतर मामाकडे गेल्यानंतर मामाकडे पण परत आम्ही संध्याकाळी रिटर्न पुण्याला आलो होतो त्याच दिवशी, कारण तिची दुसऱ्या दिवशी एक्झाम होती त्यामुळे. तर संध्याकाळी इथे आल्यानंतर पण मामा मावशी सगळ्यांनी बर्थडे तिचा परत एकदा सेलिब्रेट केला. त्यामुळे आज ती इतकी खुश होती, कारण तीन तीन बर्थडे केक कट केले होते तिने. आणि दुसऱ्या दिवशी जाताना पण तिचं स्कूलमध्ये बर्थडेसाठी रिटर्न गिफ्ट घ्यायचं चालूच होतं, तर ते पण ती घेऊन गेली होती. आणि बर्थडे गिफ्टसाठी तिला नेहमी नेहमी पेन्सिल, क्रेयॉन्स वगैरे असं काही वेगळं नको होतं, तिला वेगळं काहीतरी घ्यायचं होतं. तर तिने स्कूलमध्ये जे बर्थडे सेलिब्रेट केलं त्याचा तर आम्ही काही व्हिडिओ वगैरे नाही काढलं, पण ती तिथे तिने स्टोरी बुक्स नेले होते रिटर्न गिफ्टसाठी, टीचरसाठी पेन आणि चॉकलेट्स सर्वांसाठी वाटण्यासाठी. तर ते थोडंसं वेगळं आणि युनिक असं काही ना काहीतरी करायला तिला नेहमी आवडतं. आणि हे आम्ही सर्वजण औक्षण करून तिला पार सगळ्यांच्या हातात एक एक ते जे आधीचे गिफ्ट होते ते देतो तिला देण्यासाठी. तर अतिशय आनंदी होती ती. आणि असंच बर्थडे सेलिब्रेशन झालं की तिच्या आवडीचा मेनू होता पावभाजीचा, त्यामुळे सगळ्याच गोष्टी आज तिच्या आवडीप्रमाणेच होत्या. आणि असं तिला सर्वांमध्ये बर्थडे सेलिब्रेट करायला पण फार आवडतं. पण बऱ्यापैकी वेळेला पुण्यात असतो, त्यामुळे इथे जे कोणी असतील ते ते सगळे इन्व्हायटेड असतात. तिला सर्वांनाच आवडतं, जिथे कुठेही बर्थडे केला तिचा तरी तिला सगळ्यांनी एकत्र यायला फार आवडतं. तर पार्थची पण इच्छा होती आज दीदीला औक्षण करायची, त्यामुळे त्याने पण औक्षण केलं आणि तो तिला ड्रॉइंग बुक देणार होता. त्याचं आधीच ठरलं होतं ड्रॉइंग बुक द्यायचं.
आणि औक्षण करून झाल्यानंतर केक कट करून झाला. तर असा होता आजचा एक व्लॉग, बर्थडे व्लॉग, मीराच्या बर्थडेचा व्लॉगचा फर्स्ट पार्ट. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या Life with Meera and Parth या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी आधी मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Bye bye.